नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आजचा विषय तुम्हाला समजला असेल, थंबनेलवरून सगळ्यांना सगळ्याच गोष्टी कळतात. सो एकंदरीत आजचा विषय असा आहे की आपल्या आईच्या हातची चुलीवरची आणखी एक छान भाजीची रेसिपी आणि अशी भाजी जी वर्षातनं फक्त काही मोजक्याच कालावधीत खायला मिळते आणि जी भाजी सगळ्यात खूप महागडी असते. तर आमच्या इकडे अजून काजू व्यवस्थित तयार नाही झाले, झालेत पण सगळेच नाही झालेत. तर आपल्याला आपल्या एका राजापूरच्या मित्राने त्याच्या फार्ममधले काजू पाठवलेत आणि खरंच काजू खूप छान आहेत. सो तुम्हाला पण असे काजू घरपोच हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर आहे, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या घरी पण असे काजू मागवू शकता. सो आता जाऊया आईकडे आणि बघूया आजच्या काजूची भाजीची रेसिपी आणि जरा आईसोबत छान छान गप्पा मारूया. तर मित्रांनो, आपल्या Goshta Kokanatli परिवारातील एक सदस्य आहे ज्याने आपल्याला पाठवलेत हे ओले काजू. त्याने त्याचा हा बिझनेस नवीन सुरू केला आहे ह्या नावाने, विजया कृष्णा मँगोज, आणि हा तो राजापूरचा आहे आणि हा त्याचा नंबर आहे. तुम्हाला जर ओले काजू हवे असतील तर तुम्ही त्याला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या घरपोच काजू येतील आणि ओले काजू हे या वर्षीचे अशा प्रकारे आहेत ज्याची आज आपण करणार आहे भाजी. आणि ह्यामध्ये आपण आपल्या पण घरचे थोडेसे ॲड करतोय जे पप्पांनी काढून. तर हे गरम पाणी आहे आणि यामध्ये आता हे काजूच्या बिया घालतोय जेणेकरून हां काजूचे गर घालतोय जेणेकरून आपण त्याच्या साली आरामात काढू शकतो आणि ते हां पटकन निघतील सुद्धा.
काजूचे गर, इझी सोलतात. हे जून असले तर हा,
हां, आणि कोवळ्या असल्या तर हाताने पण निघतात ना.
कोवळे असले तर आपोआप सोलतात. हां,
ओके, किती वेळ ठेवायचं पप्पा असं?
हे 2-3 मिनिटं.
हे बघा कलर बदलला. तर आता आमचे पप्पा बसलेत काजू सोलायला आणि सोलल्यानंतर ही काजूचं गर असा दिसतोय. हा काजूचा गर.
त्याची डाळ करायची, डाळ करून घ्यायची, 2 भाग.
काय करायची? अच्छा, दोन भाग करायचे.
अक्का आहे ना, डाळी करायच्या.
हळूहळू. हे आमची ना लय डेंजर आहे.
हे बघ,
असे करायचे काय?
हां, आपण कापतो त्यावेळी असेच कापतो, दोघांच्या मधून कापतो.
ओके, हां
आणि हे मशीनवर किंवा हे ढोमसाने काढलेले आहेत.
ओके. ढोमसाने म्हणजे ते आपण पायाने काढतो तसे.
काठीचा डोंबस घेतो, डोळा काढायचा आणि फाडायचा, मग तो अख्खा घर निघतो.
हां हां हां, अक्का घर निघतो
आणि आम्ही कापतो हां मधूनच.
मधूनच. हे त्यांना सेलसाठी बरं पडतं ना विकायला.
हे सेलसाठी बरं पडतं.
पण लहानपणी तुम्ही लहान असताना किती झाडं होती काजूची तरी आजूबाजूला जंगलात? रानटी आपण काजूची झाडं म्हणतो ती.
70-80 होती,
आता ती नाहीच ना, गायबच झाली सगळी, सगळी मेली.
मेली. पाणी कमी पडतं आणि जुनाट झाली, रानमोड झाली.
तर एक काजूचं रानटी झाड किती वर्ष जगतं तरी अंदाजे?
100-125 वर्ष
म्हणजे तुमच्या आधीपासूनची झाडं असणार ती.
पंजोबांपासूनची होते.
आणि
आता माझ्या पंजोबांपासूनची अजून 3-4 आहेत.
नाही नाही नंतर खाईन. आणि आई जेव्हा नवीन नवीन नवरी होऊन आलेली तेव्हा तुम्ही आईचे लाड काय काय केले, काय काय करायचं म्हणजे?
आई ते काय पाहिजे ते आणून द्यायचं.
होय आई?
जंगलातलं सगळं.
नाही, डाऊट आहे ह्या वाक्यावर, डाऊट आहे.
नाही द्यायचे आणून.
सगळं काजू काय जंगलात काय मिळतं तेवढं रानात.
आणून द्यायचे, तसं काय नाही.
तू लहानपणी पहिल्यांदा काजूची भाजी खाल्लेली असं काही आठवतंय तुला प्रॉपर?
भरपूर आमच्या मामाच्या गावाला काजू.
काही विचारलं तरी आमची आई फक्त मामाच्याच गावाचं नाव
ते आपलं
अरे पण मामाच्याच गावी राहायचो ना आम्ही, असं काय म्हणतो.
काढते.
इथं काय नाही त्यांचं.
मे महिना आमच्या मामाकडे, मावशीकडे,
काय तो कळणे गाव.
सावंतवाडी कळणे.
दोनच ठिकाणं होती माझी.
जाऊ दे आता, यावेळी तुका नेऊन आणतो, आणू गया.
नंतर आम्ही जाणार आहे मी.
आई त्याचे दोन भाग करूचे आहेत, अख्खे अख्खे टाकतस.
ते कळण्याक रेडे घाटीवर जाताना उजवे डाव्या बाजूक सगळं काजीचं.
ह्यांना काय माहिती उगाच सांगते.
ते मी बघले, घंटी बांधक गेला, घंटी बांधक गेला.
नाही, आहेत आहेत आई, आहेत. काजूची झाडं भरपूर आहेत, बरे आहेत बाबा, घर बरे आहेत. तर तुम्हाला पण असे काजूचे घर घरपोच हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, शिवाय स्टार्टिंगच्या टेकवर त्या बॉक्सवर सुद्धा नंबर आहे. भावाला नक्की ऑर्डर करा आणि अशा हिरव्या काजू गावावरून डायरेक्ट तुमच्या घरात.
काजूगर.
फक्त मागवलास तर स्क्रीनशॉट काढा आणि इन्स्टाला मला टॅग करायला विसरू नका.
ओला काजू.
रेडी, ॲक्शन. तर मंडळी, ही असं माझी हाऊस. काय घे बरा.
मस्त.
ओके, काय चाललं सध्या गावात?
सध्या भात भात लावून आणलं, तांदूळ बनवून आणले.
ओके, गरमी होता अजून, कवळा तोडूची हत, म्हणजे यंदा संसार करूचो हा तर.
हं. गरम जाम होत आहे, रात्री थंडी वाजते. हो, तोडायचे. हो.
ओके, म्हणजे काय झाला म्हणून संसार काय सोडणार नाही.
सहसा सोडणार नाही नाही.
आणि कंबार काय म्हणता?
आहे थोडीफार बरी आहे, पण पूर्ण बरं नाही वाटत आहे.
म्हणजे 100% निकाल नाही हा.
नाही.
किती टक्के भरा तुझ्या मते?
पावभाग बरं आहे.
फक्त पाव भाग म्हणजे 25%च भरवा, 75% तसंच राहिलेलं आहे.
25. <laughs> हां. हां.
ठीक आहे, तरी पण तू खास आपल्या ह्या व्हिडिओसाठी असं चुलीजवळ बसून वगैरे जेवण करतेस.
होईल, बघू आता थोडंसं. करणार. हां.
ओके, तर आमच्या आईने घातली एकदम चकचकती साडी. ही साडी आपल्याला बहुतेक अश्विनी ताईने दिलेली है ना.
हां. हो.
सो अश्विनी ताई, thank you, तू दिलेली साडी आमच्या आईने घातली आणि आई आमची खूप छान दिसते. सो आईची साडी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण काय करतोय?
काजूची भाजी.
आज आपण ओल्या काजूगरांची भाजी करतोय, जी सगळ्यात महाग भाजी असं मानलं जातं.
भाजी करणार. मानलं जातं, हो.
सगळ्यात महागडी भाजी काजूची भाजी.
काजूची भाजी.
ओके, सो यंदा काजूगराचा भाव समजला तुला? नाही अजून काय?
नाही.
1500 रुपये किलो यंदाचा रेट.
हां. हां हां.
आणि आपल्याला हे काजूगर पाठवलेत आपल्या एका सबस्क्रायबर फॅमिली मेंबरने, जो स्वतः या काजूगरांचा बिझनेस करतोय.
हं,
तर त्याच्याकडून आलेल्या काजूंची भाजी आपण करून सगळ्यांना दाखवणार आहे आणि शेवटला सांगणार आहे की काजूगर कसे होते.
हं.
आता भाजी करतोय काजूची. काजूच्या भाजीसाठी आपण काय प्रिपरेशन करतोय?
वाटण काढणार आहे.
वाटण काढणार आहे. तर आमच्या आईने इथे एकदम सुटसुटीत केलं ना सगळा. हा बारीक चिरलेला कांदा कशासाठी?
फोडणीसाठी.
हा वाटपासाठी. किती कांदे ते?
हां, दोन कांदे आहेत बाजू.
2 उभे कांदे चिरलेले.
हां.
हे पाव भाग ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं.
पाव वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं.
आई ओके.
जसे काजू असतील तसे, जास्त असेल तर जास्त वाटण करावं लागतं, कमी असेल तर कमी.
हे 8-10 7-8 पाकळ्या आहेत.
10-12 लसणीच्या पाकळ्या वाटण्यासाठी घेतल्या.
हे आपण वाटण्यासाठी घेतलेत का? आणि आलं विसरलीस का?
आलं घालायचं, घालायचं आहे, घालायचं आहे, नंतर दाखवते.
आलं घालायचं वाटणात. 2 हिरव्या मिरच्या वाटणात, अजून थोडासा खडा मसाला.
हां हां, दाखवते ना. ओ जरा मिरच्या घेऊन या हिरव्या.
झाली ड्युटी सुरू झाली.
ऐकलात? हिरव्या मिरच्या घेऊन या.
तर आमच्या ओननी म्हणजे पप्पांनी करेक्शन केलंय, 3 मिरच्या, 2-2.5 इंच आलं. आणि गरम मसाल्याबद्दल काय सांगत होतीस ते?
लसूण, गरम मसाला आमचा घरचा मसाला आहे, लाल मसाला, त्याच्यात आमचा गरम मसाला आहे, हा घातलेला आहे.
ऑलरेडी घातलेलं आहे. हां,
जर नसेल त्याच्याकडे गरम मसाला घातलेला तर आपण वरून घालू शकतो गरम मसाला, ज्या मसाल्यात नसेल गरम मसाला तर.
ओके. म्हणजे इन केस पूड पण घालू शकतो भाजी करताना, रादर खडा मसाला भाजून घेऊन वाटणात वापरू शकतो, बरोबर ना?
हां, पावडर, गरम मसाल्याची पावडर पण वाटून पण घालू शकतो, नाही तर गरम मसाल्याची पावडर पण टाकू शकतो. जर त्याला मसाल्यात नसेल गरम मसाला तर, असताना काही गरज नाही. मग
बरं, मग आता आपण सगळ्यात आधी काय भाजतोय?
आपण खोबरं भाजून घेऊ सगळ्यात आधी.
सुकं खोबरं.
हां,
तर आमच्या आईचं असं म्हणणं असतं की सगळ्यात आधी जर कांदा भाजला तर कांद्याचा चिकटपणा कढईला लागतो, हां कढई खराब होते, म्हणून जेवढं सुकं भाजून घेता येईल त्याने कढई सुटसुटीत स्वच्छ राहते आणि मग शेवटला कांदा कढई खराब करायला मोकळा होतो.
तर कढई खराब होते, कढई खराब होते तेवढं.
तर आता हा सुकं खोबरं भाजून झालं की ओलं खोबरं, ओलं खोबरं भाजून झाल्यानंतर नाही, त्याच्या आधी आलं, लसूण आणि मिरच्या गरम करून घ्या आणि मग कांदा घालूया.
मग कांदा भाजायचा, जरा गरम करून, जरा गरम करून घे. हां, गरम करून घ्यायचा. हां,
आता इथे हे सुकं खोबरं इतकं लालसर भाजून घेतलंय आपण आणि आईने यामध्ये आता हे ओलं खोबरं घातलंय.
ओलं खोबरं टाकूया.
त्याचा रंग पण एवढाच लालसर हवा ना?
हां,
आई आमच्या घाम इलो रे वाय
नाही कुठे
वाईस सोयलो. आई तुझं ते आवडतं गाणं कोणतं ते? बरेच दिवस बोललीस नाही ते, कुठलं ते सांग ना.
गप रे, कुठचं गाणं?
ते कुठलं रे ते? काय एक प्यार का नगमा है.
<laughs>
चल होऊन दे आज 2 ओळी.
नाही नाही नाही, गप रे अनिकेत, तू का लहान आहेस का?
आई 2 ओळी माझ्यासाठी, माझ्यासाठी 2 ओळी बस क्या.
बस.
मी तुला साथ देणार ना, देत नाही काय? बस सुरुवात तर कर.
एक प्यार का नगमा है, बोल ना तू.
मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है.
की रवानी है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी, एक प्यार का नगमा है.
वा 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 वा. तर आमच्या आईने गाणं कसं गायलं हे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आईने आता <clears throat> हल्लीच मोबाईल घेतला ना नवीन, त्यामुळे आता कमेंट वाचूक आणि मजा येत आली.
<laughs>
चला आता सुकं खोबरं झाल्यानंतर ह्या मिरच्या, आलं, लसूण अँड then कांदा.
आता हे संपूर्ण वाटण मिक्स करून घेतलं आईने. थोडा वेळ असं थंड करत ठेवायचं आणि मग मिक्सरला लावून याची पेस्ट करून घेऊया, छान घट्ट अशी, पातळ नको अगदीच. नंतर हवं तर आपण पाणी घालू शकतो भाजी वाढवताना. आणि जेवणात नेहमी गरम पाणी वापरायचं.
गरम पाणी घालायचं.
परफेक्ट. सो आता हे करून घेईपर्यंत आईला थोडा रेस्ट आणि मग फोडणीची प्रोसेस बघून घेऊया. ओके, अभी कौन सा गाना गाएंगे आपण?
ओके. घबरे.
ओल्या काजू फक्त हे आमच्या पप्पांनी आणले आहेत आपल्या रानातून. आणि पडली एक. आणि ह्या बघताय, ह्या त्या भावाने आपल्याला पाठवलेल्या आहे, जे आपण आता गरम पाण्यात घालून साल काढून घेतली आहे. आणि आमची आई एकदम भारीच वाटते, शेट वाटते का ओल्या काजूवर. या आमच्या आईचा एक स्क्रीनशॉटला असा फोटो काढा आणि कॅप्शनला काय लिहाल ते तुमची इच्छा, आणि आम्हाला टॅग करायला विसरू नका. आई चिअर्स. या
ही आम्ही जी भाजी करता हवी तुमका कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
आई तू बोल.
शॉर्टकट. तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि मालवणी काय गेला?
तुका येत ना?
नाही येत मालवण जास्त.
अगो सांग, ही भाजी केला होती कशी वाटली?
नाही जमायचं तसं, थोडाफार मध्ये मध्ये मराठी शब्द आहेत.
आवडली तर कमेंट करा.
बरं ठीक आहे, thank you.
Thank you.
तर मित्रांनो आता वाटण काढायची प्रोसेस सुरू झाली आहे, म्हणजे वाटण वाटायची प्रोसेस सुरू झाली आहे. आता थोड्या वेळात वाटण लावून झालं की आपण काजूच्या भाजीला फोडणी कशी देणार हे बघणार आहोत. आणि खरंच त्या भावाच्या काजूच्या ज्या बिया आहेत ना त्या एकदम मस्त मोठ्या मोठ्या आहेत. सो आज काजूची भाजी खायला खूप मजा येणार आहे. आणि आमची उष्टावळ ॲक्च्युली कालच झालेली. पप्पांनी आमच्या परत रानातून काल काजूच्या बिया आणल्या, म्हणजे ओल्या काजू. आणि आता आज पुन्हा आपण काजूची भाजी करतोय. आणि थोड्या ज्या बिया आता दाखवल्या मगाशी तुम्हाला, त्या कापल्या नाहीत आपण, त्या दादा वहिनीसाठी मुंबईला पार्सल होणार आहेत. म्हणजेच आई पप्पा मुंबईला जाणार आहेत मे बी आज संध्याकाळी. आणि आपला सप्ताह व्हायच्या आत आठवड्याभरात ते रिटर्न येतील. दादा वहिनी आजी वगैरे ते डायरेक्ट सप्त्याला येणार आहेत. सो आता काजूची भाजी खाते जरा पोटभर आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देतो. पण त्याआधी आपल्याला फोडणी बघायला लागेल. आणि पप्पांनी आमच्या आणल्याने माझ्यासाठी ह्या शाळा. तर हे काजू आता साफ करून घेतलेले आहेत आपण. आणि सोबतीला त्यांच्या बटाट्यांची जोड घेतली आहे, म्हणजे त्यांका असं एकट्या एकट्या वाटाक नको. आणि आमच्या आईने घातलं इथे गजरा जो श्वेता सकाळीच बनवून गेलेली, बरोबर गजरो?
मस्त.
ओके. सो आता आईने आमच्या इथे ही लंगडी ठेवली आहे जी आमची खानदानी आहे.
तेल नाही टाकलं.
आणि काय केलं हिला बदलायची इच्छा होत नाही, बघू आता.
बरी वाटते ती आम्हाला, आवडते आणि त्याचं होतं पण चांगलं जेवण, म्हणून ती बदलावशी नाही वाटत.
यामध्ये आई घाल, बरं. तर यामध्ये आईने आमच्या अंदाजे 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे.
तेल
आणि लंगडी बराच वेळ तापलेली होती, त्यामुळे तेल गरम लगेच होईल. आणि चुलीवर जेवण होऊ उशीर नाही होईल.
आणि 4-5 कढीपत्त्याची पानं.
4-5 म्हणान 8-10 घातलेली आहेत माझा.
नाही रे, चालेल, कढीपत्त्याला काय होत नाही.
ओके, आता
आता खोबरं, कांदा.
बारीक चिरलेला एक अख्खा कांदा.
एक कांदा अख्खा. हां
आता हे चांगलं आधी परतून घ्यायचं ना?
हां.
बरं, ओके. आई, संसाराला किती वर्ष झाली?
33 वर्ष झाली.
33 वर्ष झाली. 33 वर्षात काय काय शिकलीस संसार या शब्दाबरोबर, किंवा संसार कसा करावा जर तुला कोणी विचारलं तर काय सांगशील थोडक्यात?
थोडक्यात संसार एकामुळे नाही होत, दोघांमुळे संसार होतो.
ओके,
जसं गाडीचं चक्र दोन असतील तरच ते चालू शकतं, तसंच आहे ते संसारात.
बरं.
दोन्ही गाडी चाकं नीट असली तरच संसार चालू नीट राहील.
एक रागावलं तर एकाने काय करायचं?
समंजसपणा घ्यावा.
म्हणजे एकाने ताणून धरलं तर दुसऱ्याने लूज सोडावं.
काय हां हां.
शाबास. तर इथे आता कांदा बऱ्यापैकी छान तेलात परतून झालाय असं म्हणायला हरकत नाही. आणि आमच्या आई छानच दिसते या साडीत, नाही खरंच छान वाटते साडीत.
तुला काय झालं आहे तरी काय
आता आपण आधी काजू परतून घेऊया ना तेलात, आधी मसाला परतून घेऊया.
नाही, मसाला परतून.
तर आम्ही इथे या घरचा मालवणी मसाला घालतोय आणि आता या वर्षीचा
हम्म. लाल भडक आहे मसाला,
बनवायचा राहिला आहे, तो आता आई आली की आपण मसाला पण बनवून घेऊ.
तो आता आल्यावर बनवणार.
तर मसाला घालून लगेच आपण हे जे काजू सोलून घेतलेले आहे ते तेलात आधी परतवून घ्यायचे, म्हणजे त्यांना मसाला छान लागतो.
तेलात भाजत परतून घ्यायचे. हम्म.
आणि काजू हे गोड गुणधर्माचे आहेत, त्यामुळे त्यांना तिखट होण्यासाठी आधी मसाल्यात पलटी मारणं गरजेचं आहे.
हम्म. परतून तेल कमी पडलं का रे?
बहुतेक जरासं थोडंसं तेल ॲड केलं तरी चालेल. आई आमची यामध्ये हळद घालते आणि हळद ही पोटाला चांगली असते म्हणून घालतात, त्यानंतर जेवणाला रंग छान येतो.
एक छोटा चमचा हळद. आता आपण वाटण घालणार आहे.
बरं, मला वाटलं तू आधी काजू शिजवून वगैरे घेणार आहेस की काय.
नाही नाही, काजू उकडतात पटकन. हां
उकडतात ना पटकन. बरं, म्हणजे मगाशी आता म्हणजे वाटण आपण घातले केलेलं ते घालून घेऊया.
हां, त्यात
तर आमच्या आईने यामध्ये आता मगाशी जे आपण वाटणची पेस्ट म्हणजे वाटण काढलेलं ते आता यामध्ये घालून छान मसाल्यात परतवून घेते आणि मग हलकं पाणी घालणार वाटण आणि काजू बटाटा शिजण्यासाठी, म्हणजे त्याची एकूण ग्रेव्ही घट्ट तयार होईल.
वाटण केलेलं. हम्म. शिजायला. हां, तयार होईल.
अगदीच पातळ नाही करायचं, म्हणजे तुम्हाला जर कालवण हवं असेल तर ह्यामध्ये तुम्ही भरपूर पाणी देखील, हां भरपूर पाणी घातलं तर कालवण होईल.
रस्सा पण केला तरी चालतो. हां, भातावर रस्सा केला तरी चालतो आणि सुकं केलं तरी चालतं, दोन्ही होतं.
ओके, बरं.
एवढं पाणी लागेल?
उकडायला हवेत.
आटवणार का आपण पाणी?
हां, उकडायला हवेत ना. हे बघ,
बरं, आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घातलं की आपलं काम झालं.
मीठ घाललं, झालं.
चवीप्रमाणे मीठ आणि मग आता झाकण मारून छान वाटण कडवून घ्यायचं आणि जरा पाणी मुरून द्यायचं. किती वेळ लागेल अंदाजे मॉम?
10 मिनटं लागतील तरी पण.
तर मंडळी रेडी इथे आमच्या आईच्या हातची काजूची भाजी आणि पप्पांच्या हातचं हे अंड्याचं कालवण. हे पण गावठी अंड्याचं आहे आणि बुधवार म्हणून अगदीच बुधवाराक वाईट वाटून दे नको म्हणून अंड्याचं कालवण केलं. तर कशी झाली भाजी आई? छान झाली. कशी झाली भाजी? बरी हा?
एक नंबर. नक्की ओल्या काजू घ्या, ऑर्डर करा.
बरं ठीक आहे. तर आता मी पण जेवतोय जरा, तुम्ही पण जेव घेवा आणि जेवण झाल्यावर ब्लॉगची सांगता करू. सो मित्रांनो फुल दाबून जेवलोय. गावठी अंड्याचा कालवण तर अप्रतिम होता. तुमका गावठी अंड्याच्या कालवणाचा व्हिडिओ बघूच असला तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी काजूची भाजी तर नाद नाद. डायटिंग बिटिंग आज सगळी धाब्यावर बसली आहे. नानो झाला जेवण? आमका उशीर झालो आज व्हायच. बाकी काय बरा? सो जेवल्यानंतर आता शतपावली करायला निघालोय आणि हळूहळू चालत चालत जाईन पत्या बाईंकडे आणि जरा गप्पा मारत बसू. बाकी तुम्हाला आपल्या आईच्या हातची काजूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक आईसाठी करा, आईसाठी एक छान कमेंट करा. बाकी चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे पण मला खूप हेल्प करून जाईल. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.